जर तुम्ही दहावी पास आहात आणि तुमचं वय एकवीस ते सत्तावीस आहे, त्याचबरोबर तुमची हाईट जी आहे ती एकशे साठ सेंटीमीटरपेक्षा जास्त आहे, तर मित्रांनो तुम्हाला एक सरकारी नोकरीची संधी जी आहे ती चालून आलेली आहे. म्हणजेच काय, तर सी I S एफमध्ये सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्समध्ये Driver, त्याचसोबत Driver कम पंप ऑपरेटर याच्या वेकेन्सी जवळजवळ एक हजारापेक्षाही जास्त आलेल्या आहे. यासाठी सिंपल तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमची जी हाईट आहे ती एकशे साठपेक्षा जास्त हवी, तुमची जी छाती आहे ती ऐंशी सेंटीमीटरपेक्षा जास्त हवी आहे, त्याचसोबत तुमचं शिक्षण जे आहे ते दहावी पास असणे तर गरजेचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला ड्रायव्हिंगचं नॉलेज असणे इथं गरजेचं आहे. बाकी मित्रांनो तुमची ही जी काय एक्झाम पॅटर्न असणार आहे ती म्हणजे तुमची पहिले तर तुमची पूर्णपणे पी एस टी म्हणजे तुमचं फिजिकल होणार आहे. फिजिकलमध्ये काय की तुमचं हाईट, छाती, हे चेस्ट ह्या सगळ्या गोष्टी चेक होणार. त्याच्यानंतर तुमची जी काय आहे ती स्किल टेस्ट होणार, म्हणजे तुमचं ड्रायव्हिंग कसं आहे काय आहे ते. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं फिजिकल होणार. फिजिकलमध्ये काय होणार तर आठशे मीटर होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमची लेखी एक्झाम होणार आणि लेखीनंतर तुम्हाला पूर्णपणे मेडिकल एक्झाम होणार आणि त्याच्यानंतर तुमचं कॉल लेटर जे काय आहे ते येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे पूर्णपणे ही रूपरेषा असणार आहे या भरतीची. पूर्णपणे पी डी एफ काय आहे, त्याच्यानंतर ज्या काही ह्या डिटेल ज्या माहिती आहेत त्या डिटेल कशा प्रकारे आहेत यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा मित्रांनो. त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, S S C G D अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
अशा प्रकारे मित्रांनो, ही पी डी एफ तुम्ही बघू शकता की सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स यांच्याकडून ही नोकरी आहे.
Constable driver cum pump operator, driver for fire service in C I S F. जवळजवळ तीन दोन दोन हजार पंचवीसपासून हे ॲप्लिकेशन सुरू होणार आहे, ते चार तीन दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला हे ॲप्लिकेशन्स भरायचे आहेत. आता हे ॲप्लिकेशन भरण्याआधी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार त्याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ येईलच, त्यापूर्वी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा मित्रांनो. तर जवळजवळ तीस पानांची ही पी डी एफ आहे मित्रांनो. ही पी डी एफ जी आहे आपण पूर्णपणे वाचणार नाही आहेत, जे आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच आपण इथे बघणार आहोत. तर जे online application are invited for eligible male Indian citizens, म्हणजे मुलींसाठी ही वेकेन्सी नाही आहे, फक्त मुलंच इथे फॉर्म भरू शकतात. पे लेवल जे आहे ते थ्रीचं पे लेवल आहे. बेसिक तुमचं एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, म्हणजे जवळजवळ तुमचं फर्स्ट सॅलरी जी आहे मित्रांनो ते तीस हजाराच्या आसपास बनू शकते, तीसपेक्षाही जास्त बनू शकते. तर पुढे बघूया काय आहे ते. तर पूर्णपणे तुम्हाला ऑनलाईन मोडने हे अप्लाय करायचं आहे. यामध्ये फिजिकल म्हणजेच पी ई टी होणार आहे, त्याच्यानंतर पी एस टी म्हणजे डॉक्युमेंटेशन होणार आहे, त्यानंतर रिटर्न एक्झामिनेशन आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन, अशा चार भागांमध्ये आपली ही भरती होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर रिटर्न एक्झामिनेशन जे असणार आहे ते आपलं कम्प्युटर म्हणजे सी बी टी टेस्ट असणार आहे. पूर्णपणे आपल्याला हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये तुम्ही ही एक्झाम देऊ शकणार आहे. नेक्स्ट पुढे जाऊयात मित्रांनो. मित्रांनो हा चार्ट की नॅशनॅलिटी म्हणजे आपल्याला
जो भरती करणारा विद्यार्थी आहे तो पूर्णपणे इंडियन सिटीजन असला पाहिजे. आणि वॅकन्सी आहे ती वॅकन्सी जवळजवळ तुम्ही इथे बघू शकता की कॉन्स्टेबल Driver च्या डायरेक्ट वॅकन्सी जी आहेत अनरिझर्व तीनशे चव्वेचाळीस आहेत, एस सीसाठी एकशे सव्वीस, एस टीसाठी त्रेसष्ट, ओ बी सीसाठी दोनशे अठ्ठावीस, ई डब्ल्यू एस चौऱ्याऐंशी, टोटल आठशे पंचेचाळीस जागा इथे आहे. आणि constable driver cum pump operator जे आहेत त्यांच्यासाठी एकशे सोळा वॅकन्सी आहेत अनरिझर्वसाठी, एस सीसाठी एक्केचाळीस, एस टीसाठी वीस, ओ बी सी पंच्याहत्तर, ई डब्ल्यू एस सत्तावीस, अशा जवळजवळ दोनशे एकोणऐंशी वॅकन्सी आहेत. म्हणजे अकराशे चोवीस टोटल वॅकन्सी आहेत. दहा टक्के जे रिझर्व आहेत ते एक्स सर्व्हिसमॅनसाठी आहेत. म्हणजे एक हजारापेक्षाही जास्त वॅकन्सी आहेत. आपल्या maharashtraत किती वॅकन्सी आहेत, काय आहेत, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेणार मित्रांनो. आता मित्रांनो बघूया इथं एज एज किती लागणार आहे आपल्याला. एज जे आहे तुमचं ते एकवीस ते सत्तावीस इयर तुमचं असेल तर तुम्ही भरती देऊ शकता. म्हणजे मिनिमम एकवीस वर्ष तुमचं एज असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम सत्तावीस. तर एज तुमचं कसं काढायचं, तुम्हाला एज कॅल्क्युलेटर घे घ्यायचं आहे गुगलवरून आणि त्याच्यामध्ये तुमची आज जन्मतारीख टाकायची आणि तुमचं आजची जन्म जे आजची तारीख आहे ती टाकायची. तुम्हाला डायरेक्टली तुमचं एज जे आहे ते समजणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनचा जर विचार केला मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं दहावी पास असणे तर गरजेचं आहे. बाकी कोणतंही इथं एज्युकेशन मागितलेलं नाही आहे. फक्त तुम्हाला काय हवं आहे एज्युकेशनसोबत तर ड्रायव्हिंग लायसन्स, तुमचं heavy motor vehicle or transport व्हेकलचं licence असणे तर गरजेचं आहे. लाईट मोटर म्हणजे फोर व्हीलरचं लायसन्स असणं इथं गरजेचं आहे आणि मोटरसायकल विथ गिअर हे तिन्ही लायसन्स तुमच्याकडे असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट तीन वर्ष एक्सपिरियन्स तुमचा असणं इथं गरजेचं आहे. कुठला ड्रायव्हिंग हेवी मोटर व्हेकलचा किंवा ट्रान्सपोर्ट व्हेकल और लाईट मोटर व्हेकलचा तुमचा तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर अजून बेस्ट होऊन जाईल. त्यानंतर फिजिकल स्टँडर्डचा जर आपण विचार केला तर यामध्ये तुमचं general E W S, S C आणि ओ बी सीसाठी एकशे सदुसष्ट हाईट असणं इथं गरजेचं आहे आणि मिनिमम तुमची छाती जी आहे ते ऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून तुमची पाच सेंटीमीटर डिफरन्स आला पाहिजे. त्यानंतर रिलॅक्सेशन कोणाला आहे, जे अपेंडिक्स डी घेऊन येतील. डी डी कसं काढायचं, जे आपले maharashtraतील मराठा विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे जर अपेंडिक्स डी असेल तर त्यांना एकशे साठ हाईट इथे दिली जाते. तर ते कसं काढायचं, काय काढायचं याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ येऊन जाईल. तो पाहण्यासाठी आत्ताच्या आत्ता आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. त्यानंतर जी छाती आहे, जे डी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे असेल त्यांना छाती अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगवून त्र्याऐंशी सेंटीमीटर असेल तरी चालणार आहे. त्यानंतर मेडिकल स्टँडर्ड जे आहे ते मेडिकल तुम्हाला नॉर्मली आपल्याला मेडिकलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत. जरी तुम्हाला हवे असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ मेडिकलचा येऊन जाईल. मित्रांनो ही जी भरती आहे ही भरती जर आपण पाहिलं कोणाच्या अंडर होणार आहे तर आपलं वेस्टर्न सेक्टर येतं, म्हणजे वेस्टर्न सेक्टरमध्ये दादरा, नगर हवेली आणि दमन, दीव, गोवा, गुजरात आणि maharashtra. तर ही जी भरती आहे मित्रांनो D I G C I S F Western Zone headquarter C I S F complex sector thirty five Kharghar Navi Mumbai यांच्या अंडर ही भरती पूर्ण पूर्णपणे कंडक्ट होते आणि यांच्या अंडरच ही पूर्णपणे भरती पार पाडली जाते.
त्यानंतर मित्रांनो, तुमची फिजिकल टेस्ट कशी असणार आहे? तर फिजिकल टेस्ट जी आहे ती मित्रांनो, तुम्हाला आठशे मीटर रन करायचं आहे तीन मिनिट पंधरा सेकंदामध्ये. लाँग जम्प करायचे अकरा फीट, जवळजवळ तीन चान्स तुम्हाला मिळणार आहे. आणि हाय जम्प करायचे तीन फीट सहा इंच, जवळजवळ तीन चान्स इथे मिळणार आहे. एवढंच तुमचं फिजिकल असणार आहे, एक्स्ट्रा काही नाही आहे तुम्हाला. म्हणजे जसं पोलीस भरतीला आपल्याला गोळाफेक असतं, शंभर मीटर असतं, अशा प्रकारचे कोणतंही फिजिकल नाही आहे. हे तीनच इव्हेंट तुम्हाला फिजिकलमध्ये होऊन जाणार आहेत. आता मित्रांनो, ट्रेड टेस्ट म्हणजे ट्रेड टेस्ट म्हणजे काय की तुमची ड्रायव्हिंग टेस्ट इथं पाहिली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला driving test of light vehicle पन्नास मार्क असणार आहे, क्वालिफाईंग मार्क पंचवीस, म्हणजे तुम्हाला पन्नासपैकी पंचवीस पाडायचेच आहेत. ड्रायव्हिंग टेस्ट ऑफ हेवी व्हेकलमध्ये पन्नास मार्क पाडायचे आहेत, तुम्हाला त्यापैकी पंचवीस पाडायचेच आहेत. आणि practical knowledge of motor mechanism and ability to carry out minor repair of vehicles, म्हणजे तुम्हाला छोटे छोटे जे काही रिपेअरिंग आहे ते करता यायला पाहिजे. यामध्ये तुम्हाला तीस मार्कची एक्झाम असणार आहे, त्यामध्ये पंधरा मार्क कमीत कमी तुम्हाला पाडायचे, तरच तुम्ही यामध्ये पास होऊ शकता. रिटन एक्झामचा जर विचार केला मित्रांनो, तर रिटन एक्झाम तुमची जवळजवळ पाच पार्टमध्ये विभागली गेली, म्हणजे यामध्ये general awareness, knowledge of elementary, analytic aptitude, ability to observe and distinguish, basic knowledge of English आणि हिंदी, एवढी तुमची शंभर मार्क्सची एक्झाम असणार आहे मित्रांनो. आणि एकशे वीस मिनिटासाठी आपली एक्झाम असणार आहे, पूर्णपणे सी बी टी म्हणजे कम्प्युटर रिटन टेस्ट असणार आहे. त्यामुळे चांगला चान्स आहे, थोडाफार अभ्यास केला तर तुम्ही हा ही जी भरती आहे ती आरामात देऊ शकता. बाकी मित्रांनो, ही पी डी एफ आहे. ह्या पी डी एफमध्ये तुम्हाला काही सर्टिफिकेटसुद्धा मिळतील. ते सर्टिफिकेट तुम्हाला आत्ताच बनवून घेतले तर बेस्ट राहील. यासाठी सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला सी I S F असं टाईप करायचं, तुम्हाला ही पी डी एफ पूर्णपणे तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे व्हिडिओ होता. अशा प्रकारे पूर्णपणे ही पी डी एफ होती. अशा प्रकारे पूर्णपणे भरतीची माहिती होती. आवडली असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा.
आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.